माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत पुढे मुंबई महानगरपालिकेमध्ये नागपूर पर्यंत मी सांगेल आम्ही सोब्यावर लढू काय होईल ते होईल एकदा आम्हाला आजमावायचंच आहे नागपूरला सुद्धा मी सोहळावर लढणार आहोत माननीय उद्धवजीने आम्हाला तसे संकेत दिले आताच मी आमचे शिवसेनेचे प्रमुख प्रमोद मानमोडे यांच्याशी चर्चा केली शिवसेना शहर प्रमुख आणि असं आमचं ठरत था आहे की मुंबई असेल ठाणे असेल पुणे असेल नागपूर असेल कार्यकर्त्यांना संधी कधी मिळणार आघाडीमध्ये मग लोकसभा विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळत नाही आणि त्याचा फटका पक्षाला पक्षाच्या वाढीला बसतो महानगरपालिका जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये स्वबळावर लढून आपापले आपले पक्ष मजबूत करा माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका